सर्व रसिक श्रोत्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजच्या भागात आपण एक जुन्या बालभारतीतील दुसरी तिसरीची कविता वाचणार आहोत. या कवितेचं नाव आहे नसती उठाठेव. आपण आपल्या अवतीभोवती अनेक अशी लोकं बघतो की जे बिनकामाची अशी नसती उठाठेव करत असतात. हे कर, ते कर, याला त्रास दे, त्याला त्रास दे, आणि अशा अनेक गोष्टी असतात. आणि ही उठाठेव करताना होणाऱ्या परिणामांची मात्र त्यांना जाणीवच नसते. तर असंच कवींनी एका माकडाची नसती उठाठेव या कवितेतून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघूया की तो माकड ही कसली उठाठेव करत आहे. तर ऐकूया कविता नसती उठाठेव. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खर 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 सुतार काका, खरखर खरखर सुतार काका, कापित होते एक ओंडका. भुर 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 भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. खरखर खरखर सुतार काका, कापित होते एक ओंडका. भुरभुर भुरभुर भुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकून सुतार गेले खावयास भाकरी. पाचर ठोकून सुतार गेले खावयास भाकरी. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. हे दोन माकडं त्या मोठ्याशा झाडावर खेळत होती आणि त्याखालीच सुतार काम चालू होतं. सुतारदादा एक ओंडका कापत होते आणि त्यातून जो कापता कापता भुसा उडत होता ते पाहून माकडाला मात्र मजा वाटत होती.
त्यानंतर कसंबसं त्या सुतार दादानं अर्ध लाकूड ते कापलेलं आहे आणि तोपर्यंत दुपार झालेली होती. आणि मग हे सुतार काका त्या लाकडात जिथपर्यंत कापलेलं आहे तिथे पाचर ठोकतात आणि मग ते भाकरी खाण्याकरता, जेवण करण्याकरता जातात. पाचर हा तसा खेड्यातल्या अनेक लोकांना माहीत असलेला शब्द आहे. पाचर म्हणजे दोन जी काही सांद पडलेली असते त्यात ठोकायची एक खुंटी. त्यानंतर माकड टुणकन खाली आले, त्या दोनपैकी एक माकड, माकड टुणकून खाली आले, पाचर हलवून काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम नापुले. माकड टुणकून खाली आले, पाचर हलवून काढू लागले, शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम ना आपले. पहिले आपले हट्ट सोडिना, पहिले आपला हट्ट न सोडी, जोर लावून पाचर काढी, फटी तडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी, माकड हाका मारी, गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. सुतार काका गेलेले आहेत आणि मग ते दोन्ही माकडे खाली आलेले आहेत. त्यापैकी एक माकड टुणकून त्या लाकडावर ओंडक्यावर गेलेला आहे आणि त्या ती ठोकलेली पाचर काढायचा तो प्रयत्न करत आहे. तर दुसरं जे शहाणं माकड होतं ते म्हणते, अरे असं नको करू, आपण गोत्यात येऊ बरं, हे अतिशय धोक्याचं असं काम आहे. पण या अतिउत्साही माकडाला मात्र त्याचं काहीच नव्हतं, त्यानं त्याचा हट्ट सोडलेला नाही आणि अगदी जोर लावून ते पाचर काढायचा त्यानं प्रयत्न केला. पाचर निघाली, पण तोपर्यंत त्याचं लोंबकळणारं शेपूट त्या ओंडक्याच्या कैचीत अडकून गेलेलं आहे. आणि मग मात्र हे माकड बोंब मारतंय, हाका मारतंय. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले भरभर, सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले भरभर, अतिशहाणे माकड वेडे उदासवाने बसून ओरडे.
अतिशहाणे माकड वेडे उदासवाने बसून ओरडे, उठाठेव ही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी, म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी, नंतर कामे सारी, गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. सुतार आलेला आहे, याची शेपूट अडकलेली आहे आणि दुसरं माकड मात्र सुतार बघताच झाडावर चढलेलं आहे. आणि हे अतिउत्साही माकड मात्र अगदी उदास होऊन ओरडत आहे की माझी शेपटी अडकली, शेपटी अडकली. आणि ही नसती उठाठेव जर त्यानं केली नसती तर आता मात्र त्यामुळं त्याला सुतारानं फटके पण मारलेले आहेत. त्यामुळंच हा धडा प्रत्येकानं घ्यावा की आधी विचार करावा आणि नंतरच आपण आपली कामे करावीत जी काही करायची आहेत ती. तर अतिघाई संकटात नेई असं जे म्हणतात त्याप्रमाणे ही नसती उठाठेव मात्र अंगाशी निश्चित येते, हे आपण ध्यानात घ्यायला हवं. धन्यवाद. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, लाईक द्यावेत. धन्यवाद.